निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live. नमस्कार मंडळी, पंढरपूर लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मंगळवेढ्यात गुंडागर्दी... आमदार भारत नाना भालके यांच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या संतोष माने यांना भालके समर्थकाकडून बेदम मारहाण. मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आमदार भारत भालकेंच्या भूमिकेकडे जिल्ह्याचे लक्ष. मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे आज एका सामाजिक कार्यकर्त्याला भर चौकात बेदम मारहाण करण्यात आली. भर दिवसा भर चौकात या कार्यकर्त्याचे कपडे फाटेपर्यंत यास अमानुष मारहाण झाल्याने मंगळवेढ्यात गुंडागर्दी वाढल्याची असल्याची भावना सर्वसामान्य मंगळवेढेकरांमधून व्यक्त होत आहे. याबाबत मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आजतागायत आमदार भारत भालके यांच्या राजकीय कारकिर्दीत अशा प्रकारे गुंडगिरीचे दर्शन घडलेले नाही, परंतु ऐन निवडणुकींच्या तोंडावरच ही घटना घडली आहे. या हल्ल्याचा सर्वत्र निषेध व्यक्त होताना दिसत आहे. आमदार भारत भालकेंची याबाबतची भूमिका काय असेल याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. संतोष महादेव माने, राहणार लेंडवे चिंचोळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या तरुण सामाजिक कार्यकर्त्याने आमदार भारत भालके निष्क्रिय आमदार आहेत, त्यांच्यामुळे मंगळवेढा तालुक्याचा विकास खोळंबलेला आहे असा आरोप करत लोकशाही मार्गाने आंदोलन सुरू केले होते. दिनांक 28 फेब्रुवारी 2019 ते दिनांक 1 मार्च 2019 या कालावधीत संत दामाजी चौकामध्ये दामाजी मंदिराजवळ सामाजिक कार्यकर्ते संतोष माने यांनी धरणे आंदोलन केले होते. दिनांक 2 मार्च 2019 रोजी सकाळी 12 वाजण्याचे सुमारास संतोष माने, सतीश भगरे, सरताज गवंडी यांनी चोखामेळा चौक येथून चालत निषेध यात्रा सुरू केली होती. दरम्यान ही रॅली 12:30 वाजण्याच्या सुमारास दामाजी चौक येथे आल्यानंतर मारुती वाकडे डांगे यांनी ही रॅली अडवून आमदार भालके यांच्या विरुद्धच्या घोषणा बंद करण्यासंबंधात सांगितले. आमदार भालके यांना मी मतदान केले आहे व त्यांना जाब विचारण्याचा मला अधिकार आहे असे सांगत संतोष माने यांनी घोषणा थांबविण्यास नकार दिला. यानंतर त्या ठिकाणी संदीप फडतरे, दिग्विजय वाकडे, भीमराव मोरे, नाथा एवडे, गोवे, महिला मोरे, अवघडे व इतर 4 ते 5 इस्मांनी आमदारांची बदनामी करतो, काँग्रेस पक्षाची बदनामी करतो असे म्हणत संतोष माने यांना शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. त्यांच्या अंगावरचे कपडे फाडले व पुन्हा आमदारांची बदनामी केलीस तर जीवे मारण्याची धमकी दिली अशी फिर्याद संतोष माने यांनी मंगळवेढा पोलीस ठाण्यात दिली आहे. माने यांच्या फिर्यादीनुसार संबंधित आरोपींच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कायदा कलम 341, 323, 504, 506, 143, 147 व 149 अन्वये गुन्ह्याची नोंद मंगळवेढा पोलीस ठाण्यात झाली आहे.
या संबंधीचा अधिक तपास PSI पुजारी हे करत आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी पंढरपूर लाईव्हने आमदार भारत भालके यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असताना त्यांचा मोबाईल not reachable असल्यामुळे संपर्क होऊ शकला नाही. संतोष माने या सामाजिक कार्यकर्त्याला मारहाण होतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या व्हिडिओत ही अमानुष मारहाण कैद झाली आहे. आमदार भारत भालके हे सर्वसामान्यांशी नाळ जोडलेले आमदार, स्वाभिमानी आमदार व लोकशाही जपणारे आमदार अशी त्यांची ओळख सर्वश्रुत आहेच. परंतु आमदार भालके यांच्या कार्यकर्त्यांनी आज जी ठोकशाही मार्गाने अशा प्रकारे भर चौकात एका सामाजिक तरुण कार्यकर्त्याला बेदम मारहाण केली, याचं लाजिरवाणं दर्शन आज मंगळवेढ्यासह संपूर्ण मतदारसंघातील जनतेला पाहायला मिळालं आहे. सोशल मीडियावरून या घटनेचा निषेध होताना आढळून येत आहे.